भाजपाला दसऱ्याआधीच मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. हा कॅबिनेट मंत्री आणि त्यांच्यासोबत माजी आमदार पंचेचाळीस नगरसेवक भाजपाला सोडण्याच्या तयारीत. एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाला कंटाळून ठाणे जिल्ह्यातील हा बडा नेता मातोश्रीवर जाऊन प्रवेश करणार. महत्त्वाची सूत्रांची बातमी. नेमकं झालंय काय आणि तो कोणता नेता आहे ते आपण सविस्तर बघूया. महायुतीमध्ये तिकीट वाटपाचा गोंधळ चालू असताना एकनाथ शिंदे आणि माजी कॅबिनेट मंत्री आताचे आमदार गणेश नाईक यांच्यात शीतयुद्ध चालू झालेलं आहे. नवी मुंबईमध्ये शिंदे गटाकडून विजय चौगुले हे तिकीट मागत आहेत, तर गणेश नाईक हे स्थानिक आणि स्टँडिंग आमदार असल्याने ही भाजपाची जागा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबत बेलापूर विधानसभेतील जागासुद्धा मलाच द्यावी असं गणेश नाईकांचं म्हणणं आहे. परंतु भाजप हे नवी मुंबईतील दोन्ही तिकीट देऊ इच्छित नाही, कारण मंदा म्हात्रे ह्या सुद्धा स्टँडिंग आमदार आहेत. त्यामध्ये भाजपामध्येच राजकीय स्पर्धा चालू असताना त्यात शिंदे गटाचे नेतेसुद्धा शिंदे गटात दोन्ही तिकीटं मागत आहेत. त्यामुळे आता हा प्रश्न हा तिढा निर्माण झाल्यानंतर गणेश नाईक हे मातोश्रीची वाट धरणार असल्याचं महत्त्वाची माहिती आहे. ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंना आव्हान देणारा नेता हा फक्त गणेश नाईक आहे. त्यामुळे भविष्यात जर ठाणे जिल्ह्यात पालघर किंवा भिवंडी परिसरात राजकारण करायचं असेल तर गणेश नाईकांसारखा नेता हा मातोश्रीवर येऊन प्रवेश करत असेल तर शिवसेनेसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे लवकरच गणेश नाईक नवी मुंबई महानगरपालिकेतील त्यांचे सगळेच नगरसेवक म्हणजेच पंचेचाळीस ते पन्नास नगरसेवक व त्यांच्यासोबतचे माजी आमदार सुपुत्र, माजी खासदार ह्या सर्वांना घेऊन प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गणेश नाईक यांना उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षात घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.